येवले अमृततुल्य प्रस्तुत ऑस्करवाडी.
येवले चहा एकदा पिऊन तर पहा.
पिंट्या, कसलं भारी वाटतं इथं झाडावर आल्यावर.
बघ ना, तू म्हणली मला चिचा खायच्यात आणि आपण डायरेक्ट झाडावरतीच आलो. तुला खायच्यात का चिचा?
मग कशासाठी आलो आपण इथं?
देतो की. धर.
नको, आंबट असेल लय.
घे की.
नको, लय आंबट असेल.
थांब, मी बघतो खाऊन. लय गोड आहे. धर.
नको.
अगं घे, अगं घे ग, अगं घे ग, धर.
नको.
अगं खा.
म्हणजे माझ्या हातची नाही खायची का तुला?
अगं पिंट्या, अरे कवा बी कस काय स्वप्न जातो रे तू? अरे सदा ना का रिया रिया करतच बस. अरे तो कोण दिसतं का तुला? लडकी का चक्कर बाबू भैया, लडकी का चक्कर. चल खाली. पिंट्या बस इथंच, इथे चिचा खाऊ आणि मग जाऊ घरी.
अरे थांब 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 दीपकराव, आगीन गाडी एवढ्या जोरात कुठं चाललंय?
अरे दादा काम आहेत जरा.
काम आहे तोय. अहो वाडीत वेळ नाही, ह्या मित्रांना वेळ नाही, दुर्मिळ झालाय तुम्ही, दुर्मिळ. कुठं असतो?
अरे इथंच असतंय बाबा, कुठं जाणार आहे मी वाडी सोडून? अरे वाडी आपली जीव आहे.
सगळं ठीक आहे, पण काय करत असतो ते सांग मला.
घ्या, काय करणार आहे आता? अरे हे आपली भट्टीच सांभाळतोय.
दीपकराव, बट्टी सांभाळताय, एवढं नुसतं दिवसात काम करताय, आणताय ठेवताय, आणताय ठेवताय, आणि नुसतं खोऱ्याने पैसे वाढताय, पण तुम्ही भाऊ भाऊ ठेवताय कुठं ते सांगा मला.
अरे ते ठेवता यायचं नाही सांगता येणार, पण एवढं का कमवतोय ते सांगतो. शेवटी कसं आहे, जे ते आपल्या पोटा पाण्यासाठीच कमवतोय.
<laughs> चांगलंच कमवलंय पोटा पाण्यासाठी, पण मला सांग आता आज वेळ आहे का नाही तुला?
का रे?
जाऊ दे मग, आज एन्जॉयचा दिवस होता, पण तुला वेळ नाही.
अरे अरे एन्जॉयचा दिवस होता, मला यायला आवडलं असतं, पण कसं आहे भट्टीवर कोण नाही, दादा बी नाही इथं.
मग ऐक, तू बट्टीवर थांब, आम्ही ना आज मास पकडणारी पार्टीचं नियोजन आहे. आणि तुला पण ठेव काम येत ना, जा गोळबीळ सगळं तयार आहे. तुला यायचं का ते सांग.
अरे विश्व्या, मला यायचंय, पण तुला तर माहिती आहे, जरासं काय चुकलं की दादा शिव्या घालतो.
काम आहे ना, कशाला येतो बाबा, आम्ही काम नाही, आम्ही चाललो.
हे थांब, आज कामाला सुट्टी, चल.
आणि काम
आज करू ऍडजस्ट, चल.
मग चल. अयो.
अयो,
आता काय झालं एवढं एवढायला?
अरे चीज खा मग कळन तुला.
कुठं काय काय झालं?
अयो, तुला खरंच काय झालं नाही?
म्हणजे काय व्हायला पाहिजे?
अरे तुला काय झालं नाही? संवेदना गेल्यात वाटतं तुझ्या. पुढं अवघड दिसतंय तुझं.
बघू पुढचं पुढं बघू.
बरं ऐक नाही पिंट्या, तुला काही कमी जाणवत नाही का?
बोल की. लका जाणवतोय ना, लका चटणी मीठ असती तर लई मजा आली असती बघ अजून.
अरे चिचुक्या, चटणी मिठाबद्दल बोलतोय का तुला मी?
मग
अरे आपल्या रियाबद्दल बोलतोय रे तुला मी.
हा ना. काय आपली?
अरे पिंट्या भाऊ, आपले जे तुझं ते माझं आणि जे माझं ते तुझं असतंय ना.
असं आहे होय. बरं ऐक मग, माझं एक काम करशील का?
बास का, आपले जे तुझं ते माझं आणि जे माझं ते तुझं, मग तुझं काम बी माझं.
बरं ऐक मग, आता मला आहे ना शांत आराम करायचा आहे. तो आहे ना माझ्यावरचा श्वास घेणं थांबून ठेव आणि तुझ्यावरचा श्वास घेणं मी चालू ठेवतो.
चालतंय की. ए नाही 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 नाही, अरे चिचुक्या तोंडाच्या, मी जर नाही श्वास घेतला तर मरून जाईन की.
मग एवढं कळतंय ना, तू बी असं नाही ते बोलून माझा जीव राहील का? राहील?
रिया
आहे का गोटे, तुझं अजून बी तेच आहे का?
अरे वहिनी आली बघ माझी वहिनी.
अयो, लाजा वाटतात का लाजा?
का ग, काय झालं?
काय झालं काय काय झालं? एक एकटे खाताय ना चिंचा?
अरे एकटं कुठं आहे? त्यो हाय, मी हाय, आम्ही दोघ जण आहे की.
ए गोटे गपकी, आता नाही तुझ्या दाताला कळा.
रिया, तुला खायच्यात का चिचा?
हा.
ए पूर्ण आता नसतात खायचे चिचा, नंतर खायचे असतात चिचा.
काय?
अगं उन्हात चीच खाली ना की तहान लागते, तहान लागली ना की आपण पाणी पितो, आणि चिचावरती पाणी पिलं ना की खोकला होतो, म्हणून मी बोललो. पण तुझ्या मनाचं काय वेगळं आलं असेल त्याला मी काय करू?
ए गोट्या रताळ्या, लय थोबाड नको वाजवत जाऊ. त्या थोबाडापेक्षा आहे ना तो पेटीन तबला वाजव, तो जास्त चांगला वाजवतो. बघल तेव्हा आपलं थोबाड वाजवत असतो नुसता.
ह्याला आमचं कौतुक म्हणावं का टोला आणलाय?
दोन्ही बी हाय. आणि दर बारीला तुला आमच्या दोघांच्या मध्ये बोललंच पाहिजे का?
रिया, बरोबर बोलतोय तू. उगाच तुला खोकला झाला तर तुझ्या मंजूळ आवाजापेक्षा मला तुझं ते बसाड ठोय ठोयच ऐकायला लागेल.
मला नाही खायच्या चिचा.
अरे माझी चीच किती काळ देतीस आता या कवळ्या जीवाला?
आता नको लाडी गोडी लावू.
ए रडूबाई, अगं एवढं काय झालं रुसायला? मी तर फक्त चेष्टा केलती ना.
सोड, जाऊ दे मला.
अगं समोरच्या मध्ये चुका आणि कमीपणा बघणारे जाऊ द्या त्यात, पण काय बी झालं तरी पण आपलंच आहे असं म्हणणारे कायम सोबत राहतात. ये.
पिंट्या, पिंटू,
काय बोल की.
चिंचा.
हो, चिंच राहिल नाही का? धर.
तू खाल्ली का?
हे काय खातोय की मी, तू पण खा.
हम्म, लय गोड आहेत बघ चिंचा.
तुझ्यासारखे.
हम्म, तो बघ.
हॅलो सुम्या,
बोल ना.
उद्या मामाला डिस्चार्ज मिळणार आहे ना?
हा, ते उद्या सोडणार होते बाबांना.
अरे दवाखान्याच्या युद्धाला जिंकून येणार आहे मामा.
नाही सोडणार उद्या बाबांना, बाबा लय सिरियस आहेत.
काय?
अरे काय झालं?
ते रेमडेसिवीर इंजेक्शन आणलंय ना, त्यामुळे लय गडबड झाली.
कसली गडबड?
ते आणलेलं रेमडेसिवीर इंजेक्शन नकली दिलं बाबांना.
अरे काल तर तू म्हंटला दोन दिवसात सोडतील, आणि हे काय नवीन?
डॉक्टर आलेच, करतो फोन तुला.
हॅलो सुम्या.
अ दिप्या, मासा लागला का गळाला? आईला मला काय लागा ना तिथं मासा. बरं गड्या, हा मासाच गळाला लागा ना. दीपक, ए बाबा, अरे एवढ्या गंभीर झालं लगेच काय झालं का?
अरे माणुसकीची काय किंमत आहे का नाही? भरसाच नाही ठेवला पाहिजे कोणावर.
पण झालं काय गाड्या? अरे बाबा, अरे काय झालं?
अरे आपलं चुकलं, आपण कशाला कोणाला काय बोलणार?
ऐक ना, ए एवढं तापलाय का तू? आणि कोड्यात का बोलतोय? कळलं असं बोल ना गाड्या.
अरे विश्व्या, उद्या मामाला दवाखान्यातून डिस्चार्ज मिळणार होता, पण ते एक इंजेक्शन रेमडेसिवीर, अरे त्याची किंमत चौदाशे ते पंधराशे रुपये, पण बाजारात ते चाळीस आणि पन्नासला भेटते.
चाळीस पन्नास?
हा, चाळीस पन्नास हजार. अरे ते चाळीस हजाराचं इंजेक्शन आणलं, पण ते बी नकली निघालं, आणि तरी मामाला अजून त्रास व्हायला लागला. अरे इथं लोक मरायला लागलीत आणि ह्यांना असे धंदे सुचतात. अरे अशा संकटाच्या काळात लोकांना मदत केली पाहिजे. काय असं जास्त किमतीत इंजेक्शन विकून लोकांना लुबाडलं पाहिजे. या संकटाच्या काळात हे इंजेक्शनचा काळा बाजार मांडणारी लोक आहेत ना, त्यांच्या कर्माची फळं इथंच भोगणार, इथंच भोगणार.
बाबा ऐक ना, तू शांत हो ना, सगळे व्यवस्थित येईल का? आम्ही आहे ना सोबत.
अरे विश्व्या, मामा दवाखान्यात ऍडमिट आहे राव.
नाही काय होणार बाबा, नाही होणार काय.
अरे दवाखान्यात.
ए बाबा नको रडू, ए नको रडू, नको रडू. ए, अरे आम्ही आहे. ए, मला पण रडा येते. ए बाबा.
हे ॲप प्ले स्टोअरवर उपलब्ध नाही. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती जाऊन तुम्ही क्लिक करून ते डाउनलोड करू शकता आणि I O S स्टोअरवरती हे उपलब्ध आहे.